ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
एक मे हा दिवस महाराष्ट्र दिन आणि आंतरराष्ट्रीय कामगार दिवस म्हणून साजरा केला जातो. त्या अनुषंगाने अंबरनाथ येथे महाराष्ट्र दिन व कामगार दिनानिमित्त शहीद भगत सिंग कामगार संघटना व आयकॉन फाउंडेशन आयोजित तसेच उल्हासनगर महानगरपालिका सुपर स्पेशलिस्ट रुग्णालय व ईशा नेत्रालय यांच्या संयुक्त विद्यमानाने मोफत महाआरोग्य तपासणी व नेत्र चिकित्सा शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. हे शिबिर अंबरनाथ पूर्व महालक्ष्मी नगर रिक्षा स्टँडजवळ कैलाशनगर रोड या ठिकाणी पार पडले असून या शिबिरात शहरातील कामगार वर्ग तसेच नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून आरोग्य शिबिराचा लाभ घेतला. यावेळी कार्यक्रमास उपस्थित प्रमुख मान्यवरांचा आयोजकांकडून तुळशीचे रोप देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी अंबरनाथ विधानसभा संयोजक अभिजित करंजुले पाटील, पूर्व शहर अध्यक्ष सर्जेराव माहूरकर, निवडणूक समन्वयक संजय आदक, दिलीप कोतेकर, कल्याण जिल्हा कामगार अध्यक्ष कैलाश काळे, स्वप्नाली शिंदे, दिलीप कनसे या प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत मोफत महाआरोग्य तपासणी व नेत्र तपासणीचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाचे संयोजक दीपक कोतेकर, सुधाकर जाधव, कैलाश काळे, स्वप्नाली शिंदे यांनी केले होते. तसेच आप्पा कुलकर्णी, सुधाकर जाधव, वासुदेव खर्चे, राजूभाई निराला, लक्ष्मी राजपूत, अनिल पार्टे, प्रशांत उतेकर या मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. तसेच भारत माता, छत्रपती शिवाजी महाराज, शहीद भगतसिंग, महात्मा ज्योतिबा फुले व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून महाआरोग्य शिबिरास सुरुवात करण्यात आली. या शिबिराला ॲडव्होकेट सोनावणे साहेब, राष्ट्रीय किसान बहुजन पार्टी अध्यक्ष अरुण नितुरे, अंबरनाथ शहर सरचिटणीस दत्तात्रय देशमुख, मनीष गुंजाल, शहर उपाध्यक्ष किशोर शिंदे, कल्याण जिल्हा सरचिटणीस बडगुजर, कल्याणजी पांडेजी, छत्रपती शासन प्रतिष्ठान अध्यक्ष नरेश दादा गायकर, मावले विशाल इरमाली, राजेश सोनगारे, विलास जाधव, शहर उपाध्यक्ष कुसुम रोहिदास ताई, शहर सचिव रीनाताई मोरे यांच्यासह आदी मान्यवर व कार्यकर्त्यांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली.
या कार्यक्रमाचे आयोजन शहीद भगतसिंग कामगार संघटना अध्यक्ष तथा आयोजक विजय सुर्वे, उपाध्यक्ष दिलीप हांडे, खजिनदार बापूसाहेब शिंदे, संयुक्त सचिव दिनेश पाल, सहसचिव ओमकार काले, सदस्य बालू डोईफोडे, अमर पाल, विलास दसरे, अमर सावंत, ऋषिकेश भोईर, नितीन अहिरेकर, तसेच आम्हाला ई सी जीसाठी रूमची व्यवस्था करून देणारे डॉक्टर सुनील सूर्यवंशी या सर्वांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मेहनत घेतली. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.